हॅलो नवनाथ, अरे कुमार बोलतोय. अरे दोन वर्षापूर्वी तू माझे पाचशे रुपये घेतले होतेस राव, दोन दिवसात देतो म्हणला होतास, अजून दिले नाहीस तू. हा मला माहिती तुझे प्रॉब्लेम चालू आहेत, पण मला पण थोडी पैशाची गरज होती रे, गरज होती पण. हॅलो, कट केला. यायला भलाईचा जमानाच नाही राहिला राव. Plan B. Hello Navnath, काय नाही रे, घरात पीठ नाही ना, दोन दिवस झालं, पोराच्या शाळेची फी पण भरायची, लय वांदे चालू आहे सध्या आयुष्यामध्ये. तेवढे जर तू माझे पाचशे रुपये घेतलेले जर दिले असते तर कदाचित दोन दिवसाचं आम्हाला खायला तरी भेटलं असतं. हा पण तू पण कुठून देणार ना, तुझ्या पण आयुष्यामध्ये प्रॉब्लेम चालू आहे. नाही पण जर तेवढेच दिले असते तर. कट केला. चालेल, एवढे इमोशनल करून पण नाही दिले ह्यांनी. Plan C final. Hello Navnath, गल्लीतला पाक्या भाई बोलतोय. तुझ्या नावाची सुपारी आली माझ्याकडे, कळलं का? काय म्हणे तू एका माणसाचे घेतलेले पाचशे रुपये देत नाहीयेस. आता तुझ्याकडे फक्त दोन ऑप्शन्स आहेत. एक, कप गुमान पाच मिनिटाच्या आतमध्ये त्याचे घेतलेले पैसे रिटर्न करायचे गुगल पेला, नाही तर दुसरा, तुझ्या घरचा पत्ता माहिती आहे मला, <laughs> घरी येऊन दिवाळी साजरी करतो बंदूक घेऊन. <laughs> Mission successful. Yes.